नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात वलवण येथील बौद्ध विहार लोकार्पण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळा वलवण येथील समतानगरमधील बौद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा नुकताच सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. नवचैतन्य तरुण मंडळ व रमामाता महिला मंडळ बुद्धविहार समिती समतानगर वलवण यांच्या सहकार्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीचे औचित्य साधत वलवण येथील बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा नामदार केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके, माजी मंत्री बाळा भेगडे, आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष दिलीप दामोदरे, पश्चिम महाराष्ट्र सचिव महिला आघाडी यमुना साळवे, माजी नगराध्यक्ष सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी,
लोणावळा शहर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष नासिर भाई शेख, लोणावळा शहर शिवसेना अध्यक्ष संजय भोईर,
मुख्य सरचिटणीस गणेश गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर,
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस निखिल कवीश्वर,
भाजपाचे अरुण लाड, मावळ तालुका अध्यक्ष आणि संत तुकाराम साखर कारखाना संचालक लक्ष्मण भालेराव.
देशाचे केंद्रीय मंत्री, आपल्या सर्वांचे नेते रामदासजी आठवले साहेब, आपलं प्रथमतः या नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. आज एकशे चौतीसाव्या जयंतीचं औचित्य साधून समतानगरमधील बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते पार पडला आहे. एक देखणं आणि नीटनेटकं काम करून ज्यांनी या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं असे आदरणीय वाघमारे साहेब, आपण आम्हाला देखील आज या विहाराच्या माध्यमातून नक्कीच संदेश दिलाय की आपण लोकप्रतिनिधी म्हणून चांगलं काम कसं करावं, ते या विहाराकडे पाहिल्यावर नक्कीच तुमचा आदर्श घेऊन आम्ही देखील काम करू. खरोखर जागा कमी पडली. हेच विहार बांधताना आपल्याकडे पंधरा वीस पंचवीस गुंठ्याची जागा असती तर खूप त्याला देखील अजून एक रुबाबपणा आला असता, परंतु तुम्ही आहे त्या जागेत सुद्धा एवढं चांगलं काम केलं. आणि हे काम करताना नगर परिषद माध्यमातून किंवा आदरणीय खासदार श्री आप्पा बारणे असतील, बाळाभाऊनी किंवा नगर परिषदेच्या काही स नगरसेवकांनी जो काही हातभार लावला आणि आपल्या सर्व अनुयायांनी जो काही मदतीचा हातभार लावला, त्यातून एवढी मोठी वास्तू आज उभी राहिली आहे. आणि आज या वास्तूचा उपयोग मगाशी निखिलरावांनी सांगितलं की एक चांगल्या पद्धतीचा संदेश या वास्तूच्या माध्यमातून समाजाला जाईल, समाजाच्या हिताची कामं या वास्तूतून होतील आणि तोच आपल्या सर्वांचा देखील उद्देश आहे. आणि आपण या विहाराच्या माध्यमातून या समतानगरमधल्या परिसरातील सर्वच सर्व घटकांना देखील बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय.
कार्यकर्ता उभारी घेतो, मोठा होतो आणि आठवले साहेबांच्या हात नुसता आमच्या डोक्यावरती आहे आणि आम्ही त्यामुळं गगनात उड्या घेतो आणि म्हणून आज आम्ही सव्वा कोटीची उडी घेतली आणि हे बुद्धविहार बांधलं. खरं तर समतानगर हा एक रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे. साहेब, इथं पस्तीस वर्ष आलं रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक निवडून येतो. आम्ही बौद्ध समाजाला संधी दिली, त्यांना निवडून आणलं, बावन्न आमचा नगरसेवक झाला. त्यानंतर मी निवडणूक लढवली, मी निवडून आलो, नगराध्यक्ष झालो. नंतर ओबीसीचा मतदारसंघ आला, आम्ही सोमनाथ जांभळेंना निवडून दिलं, ते नगराध्यक्ष झाले. त्यानंतर रुपाली जाधव ही मराठा समाजाची भगिनी रिपब्लिकन पक्षाच्या एबी फॉर्मवरती निवडणूक निवडून लोणावळा शहरात सर्वाधिक मताने निवडून आले. त्यानंतर दिलीप दामोदरे हे देखील निवडून आले आणि पुढचा नगरसेवक देखील रिपब्लिकन पक्षाचाच समतानगरचा होणार म्हणजे होणार. आज जे मागितले ते तुम्हाला आम्ही दिलेलं आहे. आज आपल्याकडं सभागृहाची कमतरता होती, ती आपण पूर्ण केलेली आहे आणि कुठलीही उणीव, कुठली कुणकुण तुमची आम्ही ठेवलेली नाही. आणि म्हणून येत्या आगामी निवडणुकीमध्ये आपण रिपब्लिकन पक्षाला साथ दिली पाहिजे.
आणि तो जो दिवस आहे तो दिवस नरेंद्र मोदी यांनी सुरू केला संविधान दिवस म्हणून देशभर हा दिवस पाळण्यात येतो. बाबासाहेबांचे अनेक स्मारकं त्यांनी पूर्ण केलेली आहेत आणि मुंबईला तर एम एम आर डीच्या माध्यमातून तेराशे चौदाशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचा भव्य पुतळा, साडेतीनशे फुटाचा पुतळा, शंभर फुटाचं फाउंडेशन. देशामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा गुजरातमध्ये सर्वात उंच पुतळा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या नंबरचा पुतळा कोणता पुतळा असेल तर तो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, मुंबईचा, दादरचा, हिंदू मिलचा. सूर्यकांत वाघमारे यांच्या प्रयत्नांनी हे अत्यंत सुंदर असं बुद्धविहार वलवण वलवणमध्ये उभं राहिलेलं आहे.
दलित पॅन्थरच्या काळामध्ये अनेक वेळेला वलबनमध्ये मी आलो. त्यावेळेला एक छोटंसं बुद्ध मंदिर मी पाहिलं होतं, बुद्ध विहार पाहिलं होतं. पण आज या लोणावळ्यामध्ये जवळच असणाऱ्या वलवणमध्ये एक भव्य असं बुद्ध विहार उभं राहतंय आणि त्याचं उद्घाटन आपण माझ्या हस्ते ठेवलेलं आहे, याचा मला स्वतःला आनंद आहे.
पाहूयात या लोकार्पण सोहळ्याची MAVAL VARTAच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि हो, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.